आपल्या मनाला अनेकदा प्रश्न पडतो, नोकरी धंद्यात तोटा, काही नवीन व्यापार सुरू करावा तर त्याच्यामध्ये तोटा, नुकसान सहन करावं लागतं. नात्यातली बरीचशी नातेवाईक देखील वाईटावर आहेत, कोणी धड बोलत नाही. मग अशा वेळेला काय करायचं? अगोदर सर्व ठीक चाललं होतं, पण अचानकपणे हा व्यवसाय संपुष्टात कसा आला आणि आता जर कुठलं काम हातात घेतलं तर त्यात यश काही मिळत नाही. नोकरी करायला गेली तर तिथे देखील कमी पगार सांगितला जातो. कुठला व्यवसाय करायला गेला तर तिथे देखील पुरेशा प्रमाणात यश काही मिळत, कोणतंही कार्य सफल होत नाही आणि हातात पैसाच टिकत नाही. मग या सर्व समस्या कशा सोडवायच्या आज तुम्हाला सांगतो. पण त्याच्यापूर्वी समजून घ्या की जेव्हा असं घडतं तेव्हा हे आवश्यक नसतं की हे सगळं बंधन कोणीतरी नेहमी तंत्रमंत्रानं केलेलं असेल, तर कधी ते वाईट ग्रहस्थितीमुळे देखील घडू शकतं. पण याचा सखोल अभ्यास, शांत डोक्याने विचार करूनच त्यामागचं कारण आपण समजून घ्यावं आणि नंतर योग्य तो उपाय आपल्या जाणकार व्यक्तींकडं तुम्ही करून घ्यावा. आता ज्या व्यक्तीवर अशा प्रकारचं बंधन झालेलं आहे किंवा हे मागं लढतरं लावलेलं आहे, अशा व्यक्तीला काही अडचणींना सामोरे जावे लागते. आता त्या अडचणी कोणत्याही स्वरूपातल्या असू शकतात. जसं की आपल्या आयुष्यात आपल्याला रस वाटत नाही, कारण प्रत्येक कामात, प्रत्येक धंद्यात नोकरी जर आपण पत्करली तर नोकरीमध्ये देखील अडथळे येऊ लागतात. नोकरीच्या ठिकाणी कामं करून सुद्धा विनाकारण अपमानास्पद ऐकून घेणं, त्याच्यानंतर डोक्यावर प्रचंड प्रमाणात कर्ज वाढणं आणि आपल्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद होतात. त्यामुळे घरात सतत तणावाचे वातावरण, आपल्या वास्तूकडे लक्ष्मीनं पाठ फिरवल्यामुळे घरात अजिबात प्रसन्न वाटत नाही. संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी आपल्या वास्तूमध्ये असते. आपल्याला सतत जाणवत असतं, कुठलंही तुम्ही काम करा, तुम्हाला असं प्रत्येक वेळेला जाणवतं की खरंच ह्या कामातून आपल्याला काही उपाय सापडेल का, किंवा हे कार्य जर हातात घेतलं तर आपल्याला यश मिळेल का, किंवा छे मी काय करतोय, मला यश कधी मिळालंच नाही आणि यापुढे देखील मिळणार नाही, अशा प्रकारची मनस्थिती सारखी असणं हे देखील ह्या त्रासाचं स्वरूप आहे. आपल्या समाजात मान सन्मान प्रतिष्ठा आपली पणाला लागते. कोणी आपल्याला मान सन्मान देत नाही, कोणी आपली किंमत करत नाही. घरात आपल्याला सतत आजारपण आणि घरातील जे आपले सदस्य आहेत ते देखील सतत आजारी पडतात. आपले नातेसंबंध खराब होतात. नात्यातल्या जेवढ्या व्यक्ती आहेत, तुमच्या भावकीतले जेवढे असतील तेवढे सगळे मग तुमच्या विरोधात येतात. तुमच्याबद्दल काही बोलणं किंवा तुमच्या विरोधात काही मार्ग करणं, काही कार्यक्रम करणं आणि तुमच्यापासून लांब जाणं हा देखील त्याचाच परिणाम आहे.
आपली मानसिक स्थिती व्यवस्थित न राहणं, सारखी चिडचिड होणे आणि विनाकारण खूप राग येणे. विनाकारण म्हणजे ह्या परिस्थिती अचानकपणे उद्भवल्यानंतर राग येणं स्वाभाविकच आहे आणि मग अशा वेळेला त्या व्यक्तीचं मानसिक संतुलन बिघडतं. घरातील मुलांच्या मुलींच्या लग्नकार्यात अडथळे येणं, शिक्षणामध्ये अडथळे येणं किंवा मुलं मुली नोकरी करत असतील तर त्यांना मनाप्रमाणे नोकरी न मिळणं, त्यांना मनाप्रमाणे अभ्यास करून देखील पर्सेंटेज न मिळणं, हा देखील त्यातलंच एक स्वरूप आहे. आणि विशेष म्हणजे आपण एवढी देवाची सेवा करतो, मग आपल्याच वाट्याला हे दुःख एवढं करूनही का येतं? देव माझं काहीच चांगलं करत नाही. म्हणून जी काही देवाची सेवा सुरू असते ती सुद्धा बंद होते. कारण ह्या त्रासातून जात असताना या कटकटीला कंटाळल्यामुळे आपण रागाने देवाची सेवा करणं बंद करतो. कारण या सर्व गोष्टीमुळे आपली मनस्थिती व्यवस्थित राहत नाही आणि आपण देवपूजा करणं, दिवाबत्ती लावणं, जप म्हणणं हे सगळं काही सोडून देतो. आणि याच्यानंतर शेवटी एकच मार्ग उरतो, तो म्हणजे घरापासून लांब जाण्याचा, आयुष्यापासून लांब जाण्याचा. काही व्यक्ती या त्रासातून सुटका करून घेण्यासाठी आत्महत्या देखील करतात. आता ह्या गोष्टी ग्रहमानामुळे सुद्धा घडतात, परंतु याला मुख्य कारण आहे की तंत्र आणि मंत्र. तुमचं चांगलं झालेलं हे कोणालाही पटत नाही, म्हणून ते मग कोणत्या तरी मांत्रिकाला, तांत्रिकाला गाठून हे सर्व कार्य करतात. बघा, तुमच्यावर जळणारा माणूस जरी तो जळत असला तरी त्याच्यामध्ये एवढी सिद्धी नसते, त्याच्यामध्ये एवढी ताकद नसते की त्याने स्वतःच्या ताकदीचा वापर करून तुम्हाला काही मूठ मारले किंवा तुमच्यावर स्वतःच्या हाताने काही करणी केलेली. ते अशा सिद्धीने प्राप्त असलेल्या तांत्रिकाला, मांत्रिकाला गाठून त्यांच्याकडून हा सगळा कार्यक्रम करून घेत असतात आणि त्याच्यानंतरच मग सगळे हे प्रकार घडायला सुरुवात होतात. तंत्र आणि मंत्र हे जेवढे चांगले आहेत तेवढेच वाईटही आहेत. त्याचा जर तुम्ही चांगला वापर केला तर तुमचं सदैव चांगलं होईल. शून्यापासून तुमच्या कुटुंबाचं भलं करू शकता, इतकी तंत्रात आणि मंत्रात शक्ती आहे. पण नीच बुद्धिमत्ता असलेले हे लोक वाईटासाठी, जळण्यासाठी आणि तुम्ही जेवढे काही पैसे कमवलेत ते त्या पैशांसाठी काहीही करायला तयार होतात. तर आता हे सगळं जेव्हा होतं त्यावेळेला तुम्हाला काही उपाय सांगतो. बघा, पहिला उपाय, उपाय क्रमांक एक म्हणजे तुम्ही तुमच्या कुळदेवतेला शरण जाणे.
कुळदेवतेला शरण गेल्याशिवाय तुम्हाला मार्ग काही मिळणार नाही. तुम्ही जर गुरूचरित्र वाचलं असेल तर त्याच्यामध्ये स्वामी नरसिंह सरस्वतींनी देखील सांगितलं आहे की जे भक्त कुळदेवतेला सोडतील त्यांना मी देखील सोडून देईन. तुम्ही तुमच्या कुळदेवतेची भक्ती करत असाल तर तुमच्या गुरूंचा हात सदैव तुमच्या पाठीशी असेल आणि गुरूंचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत असणार आहे. तेव्हा कुळदेवता आणि ग्रामदेवता यांना गावी जाऊन पाच पौर्णिमा करा, त्यांना पौर्णिमेला अभिषेक करा आणि संकल्प सोडा. उपाय क्रमांक दोन, येणाऱ्या गुरुवारपासून या उपायाला सुरुवात करा आणि अकरा गुरुवार तरी कमीत कमी हा कार्यक्रम तुम्ही करा. जर अडचण आली घरात तर तो गुरुवार सोडा, त्याच्या पुढल्या गुरुवारी करा, पण अकरा गुरुवार तरी कार्यक्रम हा करायचा आहे. त्यासाठी करायचं काय, तर गुरुवारी रात्री पिवळी मोहरी कागदाच्या पुडीत बांधून ती उशाखाली ठेवा आणि शुक्रवारी सकाळी उठल्यावर उजव्या हाताने ती इच्छा बोला की बाबा माझ्या मी ह्या त्रासातून जातोय आणि हा सगळा त्रास निघून जाऊ दे, मला मार्ग दाखवा, आता तुम्हीच मला वाचवणारे आहात, असं मनातल्या मनात बोलून शुक्रवारी सकाळी उठल्यावर उजव्या हाताने दक्षिण दिशेला तुम्ही ती पिवळ्या मोहरी फेकून द्यायच्या आहेत. बरं, घराच्या बाहेर फेकणं असेल तर घराच्या बाहेर फेका. आता तुम्हाला प्रश्न असा देखील पडू शकतो की तुम्ही घर तुमचं म्हणजे घराचं प्रवेशद्वार, तुमच्या मुख्य घराचं प्रवेशद्वार दुसऱ्या दिशेला असेल तर मग अशा वेळेला काय करावं? जर खिडकी त्या दिशेला असली तर खिडकीतून फेकलं तरी चालेल, पण कृपया इतर लोकांच्या अंगावर ती मोहरी पडणार नाही याची काळजी घेऊनच तुम्ही हा कार्यक्रम करायचा आहे. आणि उजव्या हाताने फेकताना सकाळी पहिले पहाटे आंघोळ करायची आणि त्याच्यानंतरच तुम्ही ही जी मोहरी आहे ती फेकायची. झोपेतून उठल्यानंतर न आंघोळ करता, स्नान न करता तुम्ही जर केलं तर ते काही योग्य नाही. तुम्ही स्नान करून शुद्ध व्हा, ती पिवळी मोहरी दक्षिण दिशेला टाकू शकता. हा कार्यक्रम व्यवस्थित करून अनुभव काय येतोय तुम्हाला न चुकता कळवा, कारण बरेच साधक करतात आणि त्याच्यानंतर अनुभव कोणच सांगत नाही. त्यामुळे तुम्हाला काय फरक पडतोय, काय फरक पडत नाही ते मला अवश्य कळवा. आता उपाय क्रमांक तीन, कुळदेवतेच्या दिवशी मंदिरात जाऊन एक नारळ घ्या, त्यावर तीन कापूर पेटवा आणि ते कापूर पेटवल्यानंतर विजेपर्यंत कुळदेवतेला शरण जा. ग्रामदेवता असेल तर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन उपाय करा, हात जोडून प्रार्थना करा. जोपर्यंत ते कापूर विजत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्या मंदिरात जाऊन प्रार्थना करा आणि मग कापूर पूर्णपणे विजल्यानंतर दर्शन घ्या आणि त्या नारळाला वाहत्या पाण्यात सोडून द्या.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यायाम करायला सुरू केल्यानंतर जसे लगेच शरीर पिळदार होत नाहीत, म्हणजे आपल्या बॉडीला जसे लगेच कट्स पडत नाहीत, तसंच तुम्हाला एका दिवसात काही फरक पडणार नाही. थोडा वेळ लागेल पण फरक पडेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वास. विश्वास असेल तर फरक पडेल. मित्र असू दे किंवा इतर कोणी कितीही जीवाभावाचा असू दे, कोणाचेही अन्न ग्रहण करू नका. सरळ सांगा की परान्न भोजन माझ्यासाठी वर्ज्य आहे. तुम्हाला आता वाटलं असेल की नोकरीच्या ठिकाणी तर आम्ही टिफिन शेअर करतो, कारण तिथे ग्रुपमध्ये बसून खावं लागतं, नाहीतर त्यांचे टॉन्ट कोण ऐकेल किंवा ते काही विचार करतील की ह्याने मुद्दाम आमचं खाणं सोडलेलं आहे. मग टिफिन शेअर करताना तुम्ही तुमचा टिफिन त्यांना शेअर करा, असं वागून कसं चालेल? पण तेव्हा या गोष्टीचा फरक पडेपर्यंत त्यांना एक उत्तर तरी देता येईल तुम्हाला. त्यांना सांगा की घरी आमच्या शांती केलेली आहे, हवन केलं आहे आणि इथून पुढे चाळीस दिवस आम्हाला बाहेरचं खायचं नाही असं आमच्या गुरुजींनी बजावलं आहे. सुखी जीवन जगण्यासाठी पैसा महत्त्वाचा जरी असला तरी तो तुम्ही कोणत्या मार्गाने कमावत आहात ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपलं कर्म आपल्या आयुष्याची दिशा ठरवत असतात. आणि कोणताही दैवी आणि धार्मिक उपाय केलात तरी त्याचे फळ मिळणं किंवा न मिळणं हे नशिबात असावं लागतं. आता तुम्हाला मी तर डिमोटिवेट करत नाही, तुम्हाला फक्त जे खरं आहे तेच सांगतोय. म्हणून आपलं कर्म जर चांगलं ठेवलं, कोणावर न जळणं, शांत मार्गाने जाणं, आपलं काम व्यवस्थितपणे करणं, तर साधा उपवास जरी तुम्ही केलात तरी त्याचं फळ उपवासाच्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला मिळेल. आणि दैवी शक्तीची साथ मिळणं ह्याला नशीब असावं लागतं, गुरूंचा आशीर्वाद असावा लागतो. कारण मेहनत केल्याशिवाय या आयुष्यात काही मिळत नाही आणि तशी संधी येणं पण महत्त्वाचं असतं. नाहीतर चोवीस तास राबणारी लोकं आज श्रीमंत असली असती, हे लक्षात ठेवा. आणि योग्य संधी आली आहे हे समजण्याचा गुण तुमच्याकडे असला पाहिजे आणि ही बुद्धी पुरविण्याचं काम आपलं दैवत आणि आपलं गुरु करत असतात. म्हणून मेहनत आणि संधीचं सोनं करायची जिद्द जर असेल, ईश्वराप्रती असलेला आपला पूर्ण विश्वास जर असेल, तर प्रत्येक परीक्षेतून आणि आगीतून त्याची झळ लागू न देता पास करून पलीकडे पोचवण्याचं काम हे तुमचे गुरु आणि तुमचे देव तुम्हाला करत असतात. म्हणून पूर्ण विश्वास ठेवून आणि आपल्या कुळदेवतेला, आपल्या ग्रामदेवतेला आणि आपल्या गुरुला पुढे मार्गाला लावूनच तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि आगीत उडी टाकायची. म्हणजे कुळदेवताला म्हणायचं, बाबा आज ज्या मार्गावरून मला वाटचाल करायची त्या माझ्या मार्गावर तुम्ही पुढे पाऊल ठेवा आणि वाटचाल करा.
तुमच्या पावलावर पाऊल ठेवून, तुमचा पदर पकडून, तुमचं बोट पकडून तुमच्या मागोमाग मी वाटचाल करेन, पण मला एकट्याला काही तुम्ही सोडून जाऊ नका असं म्हणा आणि बिनधास्तपणे कामाला सुरुवात करा. यश मिळालं की ते लेकरांना आनंदानं इथपर्यंत सांगत यायचं. आशा करतो की आजचा जो उपाय आहे तो तुम्हाला कळाला असेल. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईल. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.